आम्ही दुपारच्या जेवणामध्ये बघा आज काय बनवणार आहे. आज मी दुपारच्या जेवणामध्ये सिक्रेट आहे, तुम्हाला ती रेसिपी दाखवेल, पण त्यासाठी बघा त्या रेसिपीसाठी विद्या बघा इथे काय करता येईल, लसूण सोलते. काय गं विदू, काय करतेस?
लसूण सोलते.
हं. तिला म्हटलं लसूण सोलून दे छानपैकी.
या जे या जेवायला तुम्ही सुद्धा, मंगळवार स्पेशल.
बघा केव्हापासून बसली आहे ती लसूण सोलायला आणि बघा एक लसणाचा गाठासुद्धा सोललेला नाही आहे. किती हळूहळू काम करते बघा. हे बघा इथे हा एवढा लसूण पुरेसा आहे आपल्याला. चला आता आपण किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. छान अशी चटपटीत रेसिपी करणार आहे मी. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता इथे मी दही घेतलेलं आहे आणि दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. दह्याच्या गुठळ्या जाईपर्यंत आपल्याला इथे दही असं फेटून घ्यायचं आहे. आज आपण छान अशी दही कांद्याची रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे बघा एक मोठी वाटी असं दही घेतलेलं आहे. कढई घेतली, कढई छान आपली तापलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं पाव चमचा इथे मी जिरं घालते. जिरं तडतडायला लागलं का लगेच आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी थोडंसं असे चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तुम्ही त्याऐवजी दोन लाल तिखट मिरच्या पण घेऊ शकता सुकलेल्या. त्यानंतर इथे लसूण चेचून घेतलेला आहे, तर तुम्ही लसूण बारीक असा कट करून घेऊ शकता. आता लसूण, कांदा आणि चिली फ्लेक्स हे असं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे तेलाचा, बटरचा पण वापर करू शकता. कधी पण आपल्याला कढई पातेलं वगैरे घ्यायचं असलं ना तर जाड बुडाचंच घ्यायचं, म्हणजे कसं करपत नाही मग आपल्या भाज्या वगैरे. तर इथे मी डीमार्टला गेले होते ना, मग तिथून मी कढई आणलेली आहे. छान अशी जाड बुडाची कढई घेतली खास आपल्याला रेसिपी करण्यासाठी. कांदा छान असा आपला बघा गुलाबी रंगावर परतलेला आहे, आपल्याला करपवायचं नाहीये. हे बघा एक चमचा मी लाल काश्मीरी पावडर घेतलेली आहे आणि थोडासा असा पाव चमचा आपला घरगुती मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. छान आता असं परतून घ्यायचं. हे बघा इथे गॅस कमी करायचा आणि नंतर आपण त्यामध्ये दही घालायचं. हे बघा तर छान असं, हे बघा छान अशी फोडणी बसली आहे आपल्या दह्याला. आणि कधी पण गॅस कमी करायचा नाही तर मग दही फाटण्याची शक्यता असते ना. हे बघा चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. वरून कोथिंबीर घालायची, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे मी वरून. इथे मी मीठ घेतले, चवीपुरतं मीठ घालायचं. इथे पाव चमचा मीठ घातलेलं आहे. छान अशी उकळी आलेली आहे. इथे आपला दही कांदा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. घरामध्ये जर भाजीला काही नसेल आणि घरामध्ये दही असेल तर झटपट आपली दही कांदा रेसिपी बनवून खायची. तुम्ही भाताबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. बघू शकता तुम्ही इथे छान असा कलर पण आलेला आहे. तुम्ही पण अशी रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला अप्रतिम असं दही कांदा लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. दही कांदा इथे आपला झालेला आहे आणि आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाव, पाहू शकता सुगंध तर एवढा छान सुटलेला आहे ना, खूप मस्त. हे धन्यवाद.